Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मालेगाव पुन्हा तापलं, नराधमाला ठेचाच, संतप्त नागरिकांचा कोर्टाबाहेर राडा, पोलिसांचा लाठीचार्ज. तीन वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार आणि हत्येप्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. मालेगावात संतप्त नागरिकांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं, त्यामुळे मालेगाव पुन्हा तापलं आहे. नराधमाला ठेचाच अशी मागणी करत नागरिकांनी मालेगाव कोर्टाबाहेर तुफान राडा केला. काही आंदोलकांनी कोर्टात शिरण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी त्याच्यावर लाठीचार्ज केल्याचे समजते. मालेगावातील डोंगराळे गावात तीन वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार आणि निर्घृण हत्येचा संताप शुक्रवारी एकवीस नोव्हेंबर पुन्हा उफाळला. सोळा नोव्हेंबरला उघडकीस आलेल्या या धक्कादायक घटनेनंतर नागरिकांनी आरोपीला तात्काळ कडक शिक्षा देण्याची मागणी करत पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरून जोरदार आंदोलन छेडले. त्यामुळे मालेगाव पुन्हा एकदा तापलं आहे. काही संतप्त आंदोलकांनी कोर्टात शिरण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी त्यांच्यावर लाठीचार्ज केल्याचे समजते. मालेगावात नराधमाला आणताच महिलांनी कसा राडा घातला. गुरुवारी या प्रकरणातील आरोपीला कोर्टात हजर करण्यात येणार होतं. मात्र कोर्टाबाहेर मोठ्या संख्येने संतप्त नागरिक जमल्याने परिस्थिती तणावपूर्ण झाली. कायदा सुव्यवस्था बिघडण्याच्या भीतीने पोलिसांनी आरोपींची प्रत्यक्ष कोर्टात हजर न करता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारेच सुनावणी केली. ही माहिती समजताच कोर्टाबाहेरची गर्दी आणखी आक्रमक झाली. चिमुकलीला न्याय मिळण्यात येणाऱ्या विलंबाविरोधात आणि आरोपीला तात्काळ शिक्षा मिळावी या मागणीसाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर धरणे दिले. कॅम्प रोड, मोसम ब्रिज आणि शहरातील प्रमुख मार्गावर रास्ता रोको ठिय्या आंदोलन करण्यात आले. मोठ्या प्रमाणात रस्ते जाम करण्यात आले. अचानक झालेल्या या रास्ता रोकोमुळे वाहतूक काही काळ विकस विस्कळीत झाली. स्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून पोलिसांनी तातडीने कोर्टाबाहेर मोठा बंदोबस्त उभारला. आंदोलनकर्त्यांना शांत करण्यासाठी पोलिसांनी समजूत घालण्याचा प्रयत्न केला, तरीही नागरिकांचा संताप ओसरत नसल्याचे चित्र पाहायला मिळाले. पोलिसांनी आंदोलक महिलांवर लाठीचार्ज केल्याचेही समजते. तात्काळ न्याय, नागरिकांची एकच मागणी, आरोपीला कठोर शिक्षा मिळालीच पाहिजे. प्रकरणाची जलद गतीने चौकशी व्हावी, अशा पाशवी गुन्ह्यासाठी कडक कायदा लागू करावा, अशा मागण्या आणि घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मालेगाव, जळगाव.